पूजा ताई पण आले.
मोबाईल ना पाकिट बायच्या जवळ.
हा.
मोबाईल ना पाकिट.
बाईच्या इथं का ठेवले?
अरे मुंडी वचकत होतो.
बाबा, लय गर्दी ना.
मग म्हणून पाकिट ना मोबाईल दोघांना पण पैसे काढू आपण दोघं तिघं पण पार्टी करू. फोन ठेवला तेवढ्याला तो चॅप्टर एक नंबरचा तो तो मुलगा.
एक बंटी तुझ्यासारखं करूच नाही शकत रे. किती जरी उड्या मारले, डिंग्या मारले ना, तरी करू शकत नाही भाई. यो आपला शब्द आहे, कारण की मी बघितले, मी बघितले भाई.
स्वतः बी करतो.
मी स्वतः थांबल्यावर 12.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळच्या वाजले 6 वाजले. डायरेक्ट दुकानावर येऊन ब्लॉगिंग चालू केले. सो आपला आकाश भाऊ पण आला आज मदतीला गटारी निमित्त. काय बोलतो भाऊ?
सर्वांना पहिले तर सर्वांना Good morning.
गुड मॉर्निंग. सुप्रभात. तर आपला आकाश दादा बी आलाय, मच्छीची गाडी बी आले आणि आपले दादा इथं पेटा खोलतो पटापट. सो पटापट आज जरा घाईमध्ये करायला लागेल. आज गटारी आहे. सो गटारी स्पेशल मावरा बी एकदम हेवी क्वालिटीचा आहे. तुम्हाला नक्कीच दाखवेल. काय टेन्शन नाही काय गोष्ट. ब्लॉगिंगमध्ये आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो पहिले फळं वगैरे धुवून घेऊ, साफसफाई करून घेऊ. काय बोलतो भाऊ?
पहिला आपण धंदा लावा आणि सर्व कस्टमर लवकर लवकर या आणि सर्व मच्छी आमचा
घेऊन जा. हे दादांनी काय केलं या?
कामा करणार नंतर बघ ना, आपलं काम कर ना भाई.
पडला ना लगेच घालून.
गाले नाही शेत उठला ना, तिघांची मारी टाइम बघ पहिली.
हो, मला बी वाटतं, भीती वाटतं. सो चला पटपट आपलं दुकान वगैरे लावून घेऊ. आकाश दानी पण वाटतं आईला उठवलं नाही, बरं झालं उठवलं नाही. पहिले माल वगैरे काढून घेऊ, नंतर भेटू. तर चला दादा, चल पहिले माल काढून देऊ. तर तू माल बघू शकतो मी किती, दोन पाट्या पूर्ण भरून आणल्यात ना, एक टप कोलबीचा असेल. सुरमई बघा किती आहे, हे बघा. सो चला पटापट.
याला काय झालं रे?
चला गाईज, तर आता काम वगैरे अर्धा तर झालेलं आहे. आता मस्तपैकी बोललो थोडं चाय पिऊन घेऊ. सकाळी येताना घरून पिऊन आलेलो, मग अजून जरा चाय पितो मस्तपैकी. चला, चायचं दुकान चालू आहे ना, पण आता बघा नाक्यावर पाऊस बघा किती पडतो. चायवाला चालूच आहे. चाय चाहिए, तीन स्पेशल एक सादा. ठीक है, थोड़ा जल्दी लेके आओ. बघा गाइस, चाय मस्त है कि गरम गरम. थोड़ा जल्दी लेके आओ, मच्छी गाड़ी आया. ठीक हो ना? Good morning.
Good morning, good morning.
आज गटार है, इसके लिए आ गया. चला दादा, आता मस्तपैकी जाऊया. दादा बोलतोय मस्तपैकी चायचा ऑर्डर दिलेला आहे.
चला तर गाईज, सकाळचे वाजले 7 बी वाजले ना, सर्व आपला मावरा लावून झालेला आहे. काय टेन्शन नाही. आणि मावरा तर एक नंबर आहे भाई. आज गटारी येते भाई, एकदम स्पेशल मावरा आणले. तो बघ, तुम्हाला मावरा दाखवतो. तुम्ही बघसाल ना भाई, हैराण असाल मावरा बघल्यावर. तर आकाश भाऊ, आपला मावरा काय काय आहे सांग जरा.
पापलेट आहेत, जिताडा आहे, ही छोटी सुरमई आहे, ही मोठी सुरमई आहे,
हा.
हे छोटे हलवे आहे.
हे वाले मोठे आले आहेत. जवला आहे.
जवला बघा गाईज किती ताजा आहे आणि एकदम काचासारखा आहे.
जवला आहे. हा, आणि हा इथं बोंबील आहे, मांदेली आहे, इथे मोठे पोचे आहेत, ते पण हिरवे एकदम फ्रेश बघा. आणि इथं कोलंबी आपल्या नेहमीप्रमाणे जे देतो आपण ते आहेत. आणि हा एक आहे, हा खरब्या बोलतो त्याला, घोडे घोडे.
गाडींचं घोडे.
हा, आणि आपली ही सोना.
सोना आता कसं बोला
काय ज्याच्यासाठी ना लोक भरपूर लांबून लांबून येतात, मला माहिती आहे, मला विचारून घ्या, खरी गोष्ट सांगतोय. आणि हा एक माकल्या म्हणजे ऑक्टोबस बोलतात ना याला, हा हा ते.
माकल्या स्क्वीड.
आणि हा बघा सुरमई बघा, तांबोसा,
हे
पाकाट, पाकाट पण बोलू शकतो.
बोलार.
चला काय या फटाफट आपल्या दुकानावर. आता गटारीचा सर्वजण फटाफट या आपल्या दुकानावर आणि मच्छी पूर्ण संपवून टाका.
हे ब्लॉग उद्या येईल गुरुवारी बाबा, आता कसे येतील लोक.
हा गुरुवारी येतील ना मग, तरी पण म्हणजे आज घ्या,
तर गाईज तुम्ही मावरा बघितला असेल, एकदम फ्रेश मावरा आपला ना. आपण भाव घेतो पण मच्छी एकदम कशी देतो, ताजी, जसा पैसा तसा भाव.
चांगली चांगली देतो एकदम फ्रेश, ताजी एकदम फ्रेश. रात्री फक्त आम्ही झोपलो का आपण सांग, रातभर सिर्फ मच्छीसाठी आम्ही हिंडतोय. हा आई, मी, दादा.
फक्त आहे पण मनासारखी मावरा, सगळा मावरा मनासारखा भेटलो गाईज, काही नाही. फक्त तुम्ही एकदा या.
ते या आणि संपून जावा, ठेवू नका.
हा आता श्रावण उद्या लगेच लागेल, त्यामुळं आईने एकदम म्हणजे एकदमच भारी मावरा आणलाय. सो आता यो व्हिडिओ उद्या पडेल, म्हणजे गुरुवारी पडेल, तुम्हाला बघायला भेटेल काय काय नाही नक्की व्हिडिओमध्ये. तर आता आमचं सर्व काम झालेलं आहे, तर आता आम्ही सर्व सर्व साफसफाई वगैरे करून घेतो, कारण की सर्व सर्व मावरा म्हणजे सर्वच A to Z सगळा फल्यावर लावले, सगळ्या पेट्या बिट्या सगळ्या रिकाम्या केल्यात. तर पहिलं सर्व पेट्या वगैरे धुवून घेऊ, मस्त साफसफाई करून घेऊ. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याला एकदम साफसफाई पहिल्यापासून आवडतं, आपण पहिल्यापासून साफसफाई करत आलो, आता नाही तर पहिलेही साफसफाई करून घेऊ. तुम्हाला दाखवत बघा, जे फ्रीज पूर्ण खाली झाले बघा, हे बघा. तर पटापट यो जे धुवू, यो एक फ्रीज राहिले, यो एक धुवायचा आहे. हे बघा, हे सगळे टपामध्ये ना नुसते असे बरफ भरून ठेवले, तर सगळा मावरा वरती काढले. यो एक फ्रीज धुवायचा आहे आणि यो एक बर्फाचं धुवायची गरज नाही, कारण की बर्फ फुल भरले. तर काहीच आज बर्फ तोडायची काहीच गरज नाही, तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा असं झालंय, हे बघा पूर्ण फ्रीज भरले बर्फाने, टेन्शनच नाही. दादाला बी आम्ही 2 टप अगोदरच दिले. सो पहिले आपला मावरा बघा. तर काय आई पण मस्त फ्रेश होऊन आलेली आहे, जशी मच्छीला गेली तशी आता मस्त काय बोलतात, काय बोलतात त्याला, फ्रेश होऊन म्हणजे पावडर टिकली,
रेडी होऊन आली आता, पावडर टिकली लावून आली, कारण की रात्री
मस्त पावडर टिकली लावून आले. आज आपलं माहिती नाही आईला काय आज, सांग जरा.
आज आई घरी जाणार नाही.
आई नाही, आम्ही म्हणजे आम्ही कोणीच जाणार नाही, आईच नाही, सगळीच जाणार नाही कोणीच.
सर्व तिथं राहणार आज.
नाही, आई एकटी खपवणार आहे, आई
हा
आज गटारी आहे ना.
एकटी खपवणार आहे.
आज गटारी आहे ना, आज जायचं नाही घरी, इथंच आहे. दिवसभर धंदा करू आणि जेवू पण इथंच आणि मग संध्याकाळी झोपायला घरी जाऊ.
ते फ्रेश झाली, चांगली गोष्ट मग.
चला काही तर मच्छी वगैरे सर्व काही लावलेलं आहे. आता बोललो सर्व मच्छी वगैरे आम्ही बाहेर काढलं आहे, बघू शकता. फ्रीज वगैरे घेतलंय साफ करायला. इथं टप वगैरे आहेत, सर्व धुवून घ्यायचं आहे. भाऊ आता आपण मच्छी वगैरे सर्व काढलाय, तर आपल्याला पेटी वगैरे सर्व धुवून काढायचं आहे.
मग मावरा तवरच होता ना, मग आता आई बोलली धुवून काढा. मग चला, तुम्हाला तर माहित आहे आपल्याला पहिलेपासूनच कसे आता.
बघा आता एवढं काही आतमध्ये पण धुवायचं आहे, फटाफट धुवून घेतो मग, कारण की कसं माहिती आहे का, धुवून घेतला ना मग आम्हाला उद्या फ्री. हा
उद्या नाही, दुपारी फ्री असतो आपण.
हा दुपारी पण फ्री मग.
मग दुपारी जरा आराम करायला भेटलं तर येऊ लागेल
हा काय खरं सांगतो, भरपूर कष्ट आहे, मी स्वतः बघितलंय. अगोदर होतो ते तेवढा नव्हता, आत्ता ना लय मेहनत आहे, लय मेहनत. रात्री ना 12 वाजले आम्हाला, 12. बर्फ काफा, इकडून मच्छी आणा तिकडून आणा, भरपूर टाइम झालेला. काय सांगू, आम्ही झोपलो पण नाही भाऊ, झोपलो आपण.
ना.
हा काय सांगू काय, लय कष्ट आहे खरं सांगतो.
नाईट आउट करत होतो ना.
बंटी आणि दादा हार मानणारच नाही, पहिली गोष्ट. बघितलंय मेहनत, नाही कोणी करू शकत, कोण नाही करू शकत. गाईस दादाचा तब्येत खराब आहे तरी पण तो दुकानावर आला, विचार करा. <laughs> हा भाऊ, दादाचा तब्येत, हा ते गोष्ट फक्त मलाच माहिती आहे, पण हे सर्व गोष्ट मलाच सांगतात, मला माहित पडतो लगेच.
हा ना,
बरोबर बोलतो का नाही?
तो आपला जवळचा भाऊ मित्र.
त्याच्या मुलं ना
मग पहिलेपासून आपण एकत्र राहिलेलो आहे, एकत्र खाल्लाय, सगळा केलाय.
एकत्र आलो.
मग तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे?
हा बरोबर बोललास. चला गाईस आता हा पेटी साफ करून घेतो मी फटाफट. फ्रीज,
मग संध्याकाळी एकदम एन्जॉय करू. बरं
हा बरोबर बोलला, संध्याकाळी एन्जॉय करायचा. आता ह्यो फ्रीज मी साफ करून घेतो फटाफट आणि ते टप वगैरे धुवून घेतो. काय नाही गाईस, मी मेहनत करायला अजिबात म्हणजे असं लाजत वगैरे नाही भाई, कष्ट करायचं आहे लास्टपर्यंत. हा कर नाही तर डर क्यू. हा
बरं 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 बरं. आकाश भाऊनी मी आपल्या इथे लय मेहनत केलेली पहिले, कारण की तर मी यायच्या अगोदर मी नव्हतो तेव्हा तोच होता ना. आकाश भाऊची बी इथे खूप मेहनत आहे. असं नाही की आम्ही आता त्या पहिल्यापासून मेहनत करायला लागला आकाश भाऊ, त्याच्यासाठी बी खूप या करा, कमेंट करा.
हा गाईस खरी गोष्ट आहे, तेव्हा काही हा म्हणजे सोशल मीडिया वगैरे काही नव्हता. हा ठीक आहे गाईज, आता फटाफट म्हणजे काम करून घेतो. आता आई बघितलं तर वरडेल.
तर गाईज बघा, आम्हाला ऑर्डर होती. आई किती किलोचा तांबूस हा?
हा हा पहिलं सोलताना घे, सोलताना घे गोल.
4.5 किलो.
4.5 किलोचा.
ते पाय नको देऊ, हा कर.
आपला आकाश भाऊ मस्त इथं तांबूस कापतोय नाही, या साईडला गोलू मस्त याचा व्हिडिओ काढतोय. 4.5 किलोचा तांबूस होता, ऑर्डरच होता आपल्या. खास त्यांचा आज बर्थडे आहे, शेठचा बर्थडे म्हणून मागवले ना. हो हो, शेठ नाही आले बाई. तांबूसा चांगला साफ कर रे.
सुरुवात केली आकाश भाऊनी कापाला. पब्लिक वगैरे किती आले त्याला बघायला कापणीसाठी?
बाकी काही ना, माझ्या प्रेम नाही, माझ्या प्रेम नाही, मच्छी प्रेम.
कसला भारी तांबूस आहे काही. तुझा व्हिडिओ काढ ना गपचूप, तू कशाला मध्ये मध्ये बोलतोय?
नको ना.
यांच्या व्हिडिओ मध्ये जीव चालले ना, आपला ब्लॉग मध्ये चालले.
ये तू आरामात ये ना, गाडी आहे. तुम्ही टाके वगैरे कसं करणार?
नाही, जमलं त्याला.
टाके तुम्हाला संध्याकाळी बसायला लागेल.
निघालेले आहे. मस्त गाबोले निघले तांबोस्यामध्ये. हे बघा गाबोले,
बोलू तू का करशील?
हे बघा.
हा बाबा ना.
ताजा ताजा दिसाया माझ्या बोंबील आहे मोठा मोठा.
बोलू छोटे छोटे काय.
दादा ये रे ये, विकायला लावलाय वाटा, विकायला लावला, सॉरी विकायला लावलाय. तर गाईज आता आकाश भाऊ पहिल्यासारखं कापा नाही मच्छी, तो विसरला ना, 3-4 वर्ष झाला तिकडेच गेला, तो विसरला.
आता ते मॅडमला भेटून गेलो बरं,
तरी काय नाही, चला थोडंसं नॉर्मली कापले त्यांनी.
असं बोलून चालतंय बाबा.
असं नाही रे, त्याला बरोबर जमला नाही, तुझं काहीतरी लागलं ना, काटा लागला म्हणून आकाश भाऊला ताईने कापायला घेतले.
ना हो काका
हे बघा काटा लागला.
ते दाखव बाबा आता.
तर आईची स्पीड बघा.
आई आता मेट्रो चालवणार आहे, डायरेक्ट कुठे थांबणार? हे नाही तर क्लिप घेतला का तिकडे?
तर गाईज दादाच्या दुकानावर आलो, दादा गेला नाश्ता करायला. दादाच्या बी एकदम मस्त मावरा आहे, टेन्शन नका घेऊ. मस्त कोलबीचे 3 घमेला भरलेत, 1 2 3, ते 2 सारखे आहेत. ही वेगळी खाडींचे करपाला ते पोचे आहेत, ते बागर हलवा. दादा इथं छोटे साईजचे बी हलवा आहेत. तर अजून कस्टमर यायचे सुरुवात ना आले, आत्ताच एक 9:30 वाजले, एवढं लवकर कुठे येते? पण मटनला आहे गिऱ्हाईक जरा. आणि आपला काले दादा बी आले, सॉरी संकेत दादा बी आले. बघा आताच 9:30 वाजलेत, त्यामुळं कस्टमर जरा कमी आहेत.
लगेगा तू
चला तर गाईज सकाळचे वाजले 10:15 वाजले ना, आपला आकाश भाऊ एकटा एकटा नाश्ता करतो, इचरीच बी नाही नाश्ता करतो का काय?
व्हिडिओ काढला मी, व्हिडिओ काढलाय पहिले तुम्ही खात होते
हा पहिले ते तेव्हा सोड, तुम्ही विचारला का नाश्ता करतो का नाही?
काय? तुम्हाला विचार तेव्हा गिराक होते,
किती खोटं बोलणार यार, किती खोटं बोलणार,
तेव्हा गिराक होते.
खोटं बोलायची वेळ जास्त भाऊ.
अरे नाही बघा, तुम्ही सर्वजण खाल्ले, मी लास्टला मी खातोय.
बाबू तुला विचारला याने
कोणी नाही
विचार मी नाही विचार, आमचे भाऊ बोलूला नाही विचारणार मी.
खरंच
कोण विचारलं तुम्ही?
अरे मगाशी कस्टमर
दादा तुला विचारला रे नाश्ता करायला?
नाही ना बघ कसा.
आई तुला विचारला रे नाश्ता करायला?
मला नसू इथरू दे, मी जे पहिले नाश्ता करून मोकळी झाले.
तिला तिला गरज नाही कोणी विचारायची, तिला भूक लागणार ती स्वतः खाते ना. आम्हाला बोलतोय नाश्ता करून घ्या, नाश्ता करून घ्या. तो तुमच्या भावाने नाश्ता केला नाही, थोड्या वेळात करेल तो. आता सध्या कसा भूक नाही म्हणणार जीवाला.
किती कुठे होतो केलं आता किती?
बाबू तू माझा मित्रच का त्याचा मित्रच? मग आपल्या दोस्तीला किती वर्ष झाले सांग?
मला माहिती.
मग माहित पण ना तरी एवढी वर्ष झाली, तुला माहित आहे का?
गाय यांनी काजू बर्फी खाल्लाय, नंतर बोलेल तुमच्यासोबत.
<laughs> यो आला ना गाईज, साप एवढा कॉमेडी करतो ना भाई.
रात्री आता गटारी आपले करायचे का नाही?
आणि हो, रात्री ब्लॉग बनवायचं बोलता,
आपल्याकडे थांब तू वस्तीला.
बघू रात्री जर ब्लॉग बनवायला टाइम भेटला ना तर नक्की तुम्हाला दाखवेल किती मजा करतो किती नाही. सो आता बघूया. आकाश भाऊ नाश्ता करतोय, पूजा ताई पण आले.
मोबाईल ना पाकिट बाईच्या जवळ, मोबाईल ना पाकिट.
हा बाईच्या इथं का ठेवले?
अरे मुंडी वचकत होतो बकऱ्याची, मग म्हणून पाकिट ना मोबाईल बाईजवळ दिला.
बाबा लय गर्दी ना.
थांब बरं, बाईने दिली पिशवी माझ्याजवळ, जा बोलतो.
तर काय बघा यांची काय मस्ती चालू आहे गोल्याची आणि आकाश भाऊची. चल आम्ही फ्रीज वगैरे धुतले, आता बर्फ टाकतोय मस्त लेवलचे. बघा टाकून झालाय बर्फ. काय बोलशील याच्या मस्तीमुळे?
मला लय राग येतोय, मी मारत नाही म्हणून.
ए भाऊ आहे आपला भाई.
मारील मारील.
गाईज बघा मस्त बर्फ टाकून झालाय. सो आता तेवढी उरल मच्छी ना, जेवढा मावरा उरल ना लगेच टाकून ठेवा. मला वाटत नाही का उरल, कस्टमर खूप चालू, पण पाऊस बी खूप येतोय, पाऊस बी पडतो बघा हे पाऊस.
आता आपला कुंडी वगैरे पूर्ण भरून झालेला आहे. आता भरपूर थकलेलो पण आहे मी.
चल चल कस्टमर बघ जा मागं.
आता 1000 रुपये मोठी घेतली, 1000 रुपये द्यायला लागतात. रोका 1000 रुपये एक किलोचा. रोका पटकन घेतात.
आपण
दोन हे माझा.
काम बोलणार तो.
नाही होणार. डोळ्यांचं 2500 रुपये गेलं. ए, काठी दे, काठी दे. या, काय मला मारवा नाही.
चला गाईज, बघू शकता, आईला जमत नाही तोडता, म्हणजे हात दुखतोय, तर बंटीने घेतलाय तोडायला. या साईडला गोलू आहे.
मग पाणी आता दिवस नव्हता फरक.
कोण ढाब्या बसला रे बसला.
चला गाई, तर आता आई सर आई लोकांनी पण जेवलंय. आता जेवायचा आमचा बारी आहे. आम्ही बघा जेवासाठी इथं मी भाकरी घेतल्यात, इथं मच्छीची बोटी आहे, इथं बंटी भाऊ रसा घेतला, अजून भात घेतोय. भावाने तर ऑलरेडी भरलाय, 2 भाकरी खाल्ल्यात. पण हा भावाचा मंगळवार उपवास आहे, त्यासाठी साबुदाणा काय आहे मग?
ए मंगळवार मंगळवार का आज? बुधवार.
सॉरी, बुधवार आहे. बुधवारी उपवास असतो तुझा, मग त्यासाठी भावासाठी साबुदाणा वडे आणले बघा. 4 पीस खाल्ले आहेत, बाकी खातो. याला बाईला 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 मीठ बीट लागते.
नको,
हॉटेलमध्ये आले का?
सगळं स्पेशल पाहिजे.
तुझे तू भात खा, लक्ष नाही तुझं.
नाही की मला लक्ष बी, मला फरक नाही पडत.
नाही गाईज, चला गाईज, आता पटापट जेवून घेतो, भूक लागलाय. हा या तुम्ही पण जेवायला
त्याला घासा रे घासा आकर घासा.
या गाईज खायला.
चला चला तर काही मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे आमचा.
हो,
तुझं झालं का जेवण करून?
जेवण वगैरे आलं, गोड पण खाल्लाय.
याला असं उभा करा.
नाही काहीतरी खाल्लंय.
गोलू
हे तुझं आहे का बघ?
आकर बाबू आकर ना. तर यांनी गोड पान खाल्ले, मी नाही खाल्ला. मला ते पान वगैरे खायची आदत नाही. मी आता काय करायचं आपल्याला?
आदत नाही म्हणजे आता काय विचित्र बोलायचं काय?
<laughs> तर आता दादा आणि आई मस्त आराम करतील. तर मी आणि आकाश भाऊ न गोलू आम्ही तिघे जरा साफसफाई करू. गोलू समोर लक्ष देईल, आम्ही फक्त काय करू, यो फ्रीज धुवायचा ना तर धुवून घेऊ, जास्त टाइमपास न करता, कारण की ऑलरेडी खूप टाइम झालाय. किती वाजले रे?
3 वाजता,
3 वाजायला 10 मिनिटं बाकी आहेत, तर पटापट काम करून घेऊ.
3:15 झाले.
घड्याळ मागे वाटतं, तर चला काही <laughs> बायला घाबरा लागतं बाई.
हा मग आईच्या पुढे तुम्ही मागं केले.
यो बघा, यो फ्रीज खाली झाले, तर पटापट धुवून घेऊन टाइमपास करता. ती पेटी तर धुवून झालेली आपली. या फ्रीजमध्ये जास्त काय नाही, जरा बर्फ आहे ना म्हणून याला काय काढलं नाही, याला धुवता येईल नॉर्मल. यो छोटा आहे ना, लगेच धु याला. तर आकाश मग तू काय करशील?
मी पण जे आता तू बोलशील ते मी करेल, तू जे काम बोलशील ते मी करेल, मला तर मान्य आहे काम.
हा एक काम कर तू,
तू लांब कर,
एक काम कर, मी बोलतो मी फ्रीज होता मग तू संध्याकाळी भांडे कशी
प्रॉमिस कर पहिले. प्रॉमिस.
करशील ना?
मला पैसे देणार असते तू.
आता कोण आहे?
बघितलं आता कोण आहे पैशाच्या विषयाला, कोण काम करशील तेव्हा प्रॉमिस केला, आता कोण विचारतोय?
नाही मग ते तसं बोललं असतं मी नसतं बोललं, मी माझं काम मी स्वतः करेल, टेन्शन नका घेऊ. गोल्या लक्ष देशील ना बरोबर? होय मान पान खाल्ले म्हणून मान खाली करते.
बोलल्या मान खाली काय करतोय तू मग? घे. हा गाईज, तर मगाशी तर आमचा पेटी आणि फ्रीज वगैरे दोन झालेला आहे पूर्ण. एक फ्रीज राहिलेला. भाऊ बोलतोय मी दोन घेतो, म्हणजे ठीक आहे दोन घे तू.
एकच होता ना म्हणून बोललो मी तिथे.
भाऊ आपलं सर्व काही काम झालंय, कसं वाटतंय तुला आज? जरा
बरं वाटतं.
बरं वाटतंय ना? जरा भारी वाटतंय भावाला. जरा आम्ही रात्रीच्या वेळी जरा कुठेतरी जायचा प्लॅन करतो, पण काल रात्री आम्हाला भरपूर उशीर झाला, फिरलो वगैरे ना, त्याच्यामुळे भरपूर उशीर झाला. आज पण कुठेतरी जाऊ जरा. कुठे जायचं भाऊ जरा सांग.
जाऊ, जर ब्लॉग आपला कंटिन्यू असला तर नक्कीच जाऊ, कारण की वैताग आला तर मग पुढे ब्लॉगिंग करायला खूप वैताग येतं मला, तर आपलं करून टाकू.
नक्की नक्कीच. आणि भाऊ खरं सांगतोय, इथं 11 वाजतात कुठल्या दुकानावर मी बघत नाही 11 वाजता मच्छीच्या दुकानावर, पण इकडे 11 वाजतात. हा बाबा बाबा ना मॉलमध्ये कधी केव्हा जायचा 11 वाजलं तर?
हो ना.
हा चला गाईज भेटू. चला गाईज, तर आज सर्व काही कामं झालंय आमचा. तर कामं झालं तर आई काय बोलली, आता बर्फ पूर्ण संपलाय. हा बघा आम्ही रात्री पूर्ण भरून घेतलेला. हा भाऊ <laughs> आता आईने सांगितलं अजून एकदा फ्रीज भरा, कारण की उद्या तुम्हाला टाइम भेटणार म्हणजे फिरायला. ठीक आहे बोला. आता 3 टप भरायचा आहे, 1 2 3, तर 3 टप भरून घेऊ फटाफट. बघा हा पण भरपूर मेहनत केला, भरपूर मेहनत केला गोलूने पण.
मी स्वतः पण मेहनत केलं, असा नाही तो एकटा कर पायावर पडल. चला गाईज, बर्फ कापून तुम्हाला नंतर भेटतो. गाईज बघू शकता प्रिया आलेली आहे. तर प्रियाला काय पाहिजे?
नाही साहेब, मला फोन करून करून बोलतात मला पार्टी पाहिजे. मग दोघांना पण पैसे काढू आपण, दोघं तिघं पण पार्टी करू. फोन ठेवला तेवढ्याला.
ठीक आहे,
तो चॅप्टर एक नंबरचा, तो तो मुलगा.
1 किलो चिकन सांगितलं इथं ना.
ए चालली मी घेऊन तो शडाप
कुठे चालली आहे? चालली कुठे पण चिकन घेऊन का?
लोडात तिथं पार्टी करणार आहे मामी आणि मी.
कोण कोण आहे? कुठली मामी?
का सांगू?
गाईज नवीन मामी, पण कोण? माझी मामी बोलल्यापासून चला. <laughs> प्रिया पार्टी करायला चालली आहे.
एकटी एकटी विसरली ना.
हो बघ ना. हा जाऊ दे जाऊ दे, तिला आता कॉल आला म्हणून काही बोललो नाही तिला.
जाऊ दे तिला फोन. वर्षांची एकदा येतं गटारी, असं नको करू.
पण मीच का भेटते? बारकी पण बहीण आहे.
अरे तूच आली ना पहिले.
तूच पाहिजे. आली तू आता ट्रेंडिंगला.
हा
आई आहे मला 1000 रुपये दे माझ्या नंतर. आई आहे ना हा जा.
हा मग तसं कसं मी चालेल आम्हाला, कसं मी चालेल?
आई दे ना डील आहे गाईज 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 डील आहे.
नाही नाही, रोक बैठो
आई दे रोख बाय टोक पण गाईज.
नाही लगेच
अभी ते अभी चाहिए, टाइमपास नाही.
तर काय
प्रेमा एकटी एकटी चालली पार्टी करायला.
नाही रे, पाणी जास्त झाली, टेस्ट आहे माझी.
सही आहे ना. आता मुद्दाम आम्हाला उल्लू बनवते ना.
आपण एक काम करू, उद्या सुट्टी आहे तुम्हाला,
हा मला सुट्टी आहे.
मला नाही येत त्याला.
तुला आहे, आपण सय्यारा बघायला जाऊ.
अरे बस का भाई, बोलले पिक्चर वगैरे चालेल तर जाऊया.
गोल्याला घेऊ एक.
बोलत त्याला सुट्टी नाही झाला नको.
थिएटर बंद करायला लागेल.
थिएटर बंद करा.
थिएटर बंद करायला लागेल. सोड बा.
हे तोड लगेच.
हा
गायत आपली भाकरीवाली वहिनी आले. काय पाहिजे गटारी स्पेशल?
ही बघ इथे
आखी जाऊ गल्ल्यान घाल
नको. चल चाललो बाय.
का
पोऱ्याला माझ्या बिर्याणी घ्यायला आल्या.
बिर्याणी? मग पैसे नको भाकरीचे, माफ केले का सगळं?
माफ केलं गटारी.
वा वा वा, एवढा मोठा दिल झाला. गाईज संध्याकाळचे वाजलेत 8 वाजलेत आणि आपल्या लालू नानांनी मस्त जिवंत मासे आणलेत काले तोडण्यासाठी खास. हे बघा
दिवेश आहे ना? नाही
दिवेश नाही दाते बेतवडे बेतवडे
आगासन आगे हो ना, आगासन बोलतोय ना तर.
पैसे भेटलं.
घेतले का पैसे? बाबा बाबा पैसे बी दाखवत आता व्हिडिओ मध्ये. त्याच्या साईडला आपला लालू नाना बसले रिक्षा. कुठे आणले मासे? हा मित्रांनी दिले, त्याच्या मित्रांनी दिले रे. काही खाडी बिर्याणी खदानी बिर्याणी आणलं तर मित्रांनी दिल्या. तर चला पहिले एक चाय पिऊन घेऊ. होय ये चाय पिये, चाय पिये, अरे पिये ये.
ये आतमध्ये ये ना, चाय घे.
चला बघा कसा आता भिजत भिजत येईल.
दोन तो एक दिवस.
गटारी स्पेशल काय?
हे काले मासे.
चाय घे, चाय घे, चल.
नाही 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 नाही, आता ते जरा बाहेर चाललं म्हणून तर काय नाही.
पावसान चाय प्यायला मजा येतं.
कुणी बघाव नाही म्हणून इथं कोपऱ्यामध्ये येऊन.
हो आले तुझ्या
बघा ना भाई, आमचं कामच आहे.
तुझा नाही रे, तू तर डेलीचा आपला भाऊ आहे.
याला पुढं
यो बघा नाही ना, बघाव नाही म्हणून.
बघाव ना, नाही बघाव कसं असतं तुला सांगू का?
हे बघा काही,
लपून असत
आत्महत्या आले तुम्ही
बघा बघा बघा, यो ना, यो लय
कोण
तुम्ही या आयला.
मोठपणा करतोय, यो लय मोठपणा करतोय. गुरुवारच्या बाजारामध्ये मी भांडे घासले नाही.
मोठपणा बरोबर मोठपणामध्येच गेले. इकडे बघ, इथे बघ, यो मोठपणामध्येच गेले नाही तर आता लय पुढे असतं, पण मोठपणा करून मागे राहिलाय.
हा
कधीच लोकांवर जळायचं नाही काय. याला याला तेच सांगतो तरी ऐकत नाही.
हा जलतो जलतो मी.
बघा बघा बघा, तरी ऍटिट्यूड कमी होत नाही भाईचा. बघा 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 बघा.
आता आता बघ, आता यो पहिल्यासारखं काम पण नाही करणार. आता एवढा त्रास आहे त्याला स्वतःला माहित आहे. आता त्याला इतर काम करायला करशील तू काम?
अरे पहिले काहीच काम नव्हतं म्हणते. आम्ही 8ला 9ला धंदा बंद करून घरात जायचो.
हा तेच. आता आता याला सांग, दाखव याला, या तोंड दाखव, याला तोंड दाखव.
आता 10-11 वाजता. आता इथं याला तोंड म्हणजे पामल तोंड याचा माहितीये का फार.
हे पामले ना, पामले कसं मेहनत करतोय मी.
हा पामले नाही, रोज ये ना मग पामल तुझा कसा वाटेल बघ.
अरे नाही, हे नाही करू शकत नाही लोक.
नाही करू शकत बंटी, तुझ्यासारखं करूच नाही शकत रे. किती जरी उड्या मारले, डिंग्या मारले ना तरी करू शकत नाही भाई.
हा मग
यो आपला शब्द आहे, कारण की मी बघितले, मी बघितले भाई.
तू बी बघितलं, तू स्वतः बी करतो.
ते बघितले का
मी स्वतः थांबलो 12-12 वाजेपर्यंत इथं भाई.
कसं थांबलो, कुठं गेलो आपण?
मग
बरं आणून तोड.
मग सगळा काही करत होतो.
बाय सांग ना याला.
चला तर गाईज, रात्रीचे वाजलेत 11:15 वाजलेत. दुकान वगैरे बंद आहे आणि दोघांनीच गेलं, दादानी ना आकाश भाऊनी ना आपला संकेत दानी.
तू केस कापायला गेलेला
आम्ही केस कापायला गेलतो. सो केस कापून डायरेक्ट इथं प्रॅक्टिसला आलो. आपले तुम्हाला तर माहिती आहे हंडीची प्रॅक्टिस चालू आहे आपली. सो इथे आलो न रात्रीचे 11:15 वाजलेत ना, आता घरी चाललोय. सो गुरुवार लागायच्या अगोदर जे घरी बनवले ते खाऊ पटापट.
नाही इकडे जायचं तुझ्या मुलं मी जेवलो नाही भाऊ खरंच. हा शप सिरियसली नाही जेवलो.
हा माझ्यासाठी जेवलं ना तू? तर आम्ही आता जेव मस्त पहिलं फ्रेश होतो, जेवतो वगैरे.
मी बी जेवायला आलो, मी बी जेवायला आलो,
हा
तू पण आलास?
मी बी जेवायला आलोय.
हे बघा आपला संकेत भाऊ आलाय.
हा भाई, फुल फ्रेश होऊन.
हा तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा ना, आपले 3000 सबस्क्रायबर लवकरच होतील. सो.